महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी पक्षाच्या वतीने जाहीरनामा प्रकाशित केला. या जाहीरनामा वाचन व आमदार श्री.सुधीरदादा गाडगीळ यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने विधानसभा निवडणुकीमध्ये विजयी होण्यासाठी पाठिंबा देण्यासाठी विधानसभा क्षेत्रातील पदाधिकारी व मनसैनिकांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. सदर मेळाव्याला प्रचंड संख्येने पदाधिकारी व मनसैनिक उपस्थित होते. अनेक नूतन पदाधिकाऱ्यांना मनसेचे जिल्हा अध्यक्ष माननीय श्री तानाजी सावंत यांच्या शुभ हस्ते नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी अमर औरादे, कुमार सावंत, अमित पाटील, प्रकाश माळी, सागर कोळेकर, संग्राम पाटणकर, संजय खोत, स्वप्नील शिंदे, सरोजताई लोहंगावे, जयश्री यमगर, श्रीधर करडे, प्रल्हाद ढगे, सुरेश टेंगले, हरी पाटणकर इत्यादी पदाधिकाऱ्यांसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. महिला कार्यकर्त्यांची सुद्धा उपस्थिती मोठ्या संख्येने होती. माननीय आमदार श्री.सुधीरदादा गाडगीळ यांच्या वतीने भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपप्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री शेखर इनामदार यांनी पाठिंबा स्वीकारला. त्यावेळी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे देशाच्या व राज्याच्या राजकारणातील महत्त्व व मोठेपणा अधोरेखित केला. तसेच मनसेचा शेला आपल्या गळ्यात घालताना अभिमान वाटल्याचे सांगितले. तसेच कोणत्याही सत्तेविना केवळ पक्षप्रेम, राजसाहेबांच्यावर असलेली निष्ठा आणि हिंदुत्व यांच्या जोरावर प्रचंड संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहिल्याबद्दल मनसैनिकांचे विशेष कौतुक केले. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष माननीय श्री शरद नलवडे उपस्थित होते. जिल्हा अध्यक्ष माननीय श्री तानाजीराव सावंत यांच्या हस्ते अतिथींचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. जिल्हा अध्यक्ष श्री तानाजीराव सावंत, शहर अध्यक्ष श्री सुरेश टेंगले, शहर अध्यक्ष महिला सेना सौ जयश्री यमगर, श्री संजय खोत, अमर औरादे, श्रीधर करडे यांची उचित भाषणे झाली. कार्यक्रमाचे पा प्रास्ताविक, सूत्रसंचालन व जाहीरनामा वाचन श्री हरी पाटणकर, शहर सचिव सांगली यांनी केले, तर आभार प्रदर्शन शहर उपाध्यक्ष श्री रोहित घुबडे पाटील यांनी केले. आमदार श्री हरी पाटणकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली शहर सचिव.